दिवंगत अरुण काका जगताप यांनी युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदापासून आपल्या राजकारणाची सुरुवात केली. नगरपालिकेत ते नगरसेवक झाले. सलग 5 वर्षे ते तत्कालीन अहमदनगर नगरपालिकेचे अध्यक्ष राहिले. दोन वेळा ते विधानपरिषदेवर निवडून गेले. अहमदनगर शहर मतदारसंघातून मात्र ते दोन वेळा पराभूत झाले. महानगरपालिकेत ते पुन्हा नगरसेवक म्हणून निवडून आले. मात्र स्वतःऐवजी त्यांनी त्यांचे चिरंजीव संग्राम जगताप यांना महापौर केले. जिल्हा बँकेचे संचालक म्हणून त्यांनी काम केले. आयुर्वेदिक शास्त्र मंडळाचे अध्यक्ष म्हणून ते अनेक वर्षांपासून काम पाहत होते. जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून त्यांनी क्रीडा क्षेत्रात ठसा उमटवला. घोडेस्वारी, नव्या गाड्यांचा छंद, शेती, उद्योग, हॉटेल व्यवसायात त्यांना विशेष रुची होती. तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या काळात त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. मात्र ते 6 महिने तिथे रमले. पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन त्यांनी संघर्ष केला. जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्षपदही त्यांनी सांभाळले होते. त्यांचे चिरंजीव संग्राम जगताप हे सलग तीन वेळा अहिल्यानगर शहर मतदारसंघातून निवडून आले आहेत, तर दुसरे चिरंजीव सचिन हे जिल्हा परिषदेचे सदस्य होते. आमदार शिवाजीराव कर्डिले आणि भानुदास खोतकर त्यांचे व्याही होते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.